नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर कसे आहात सर्वजण? आपण आलो आहोत जांभळं खायला, या सर्वांनी जांभळं खायला. व ह्या वातावरणामुळं एवढे जांभळं किडल्यात, सगळे सगळे जांभळंच किडलेले आहेत. एक पण खायजोगं जांभूळ नाही राहिलं माहिती का. आणि खूप गोड जांभळे, कोणाकोणाला आवडतात जांभळं? लय मस्त. पहा किती जांभळं आल्यात. जांभळं खूप आल्यात पण सगळे असे किडलेले आहेत. उगं एक अर्ध चांगले आहे खाण्यासाठी. इथे एक मावळ बसलंय वरती, पहा तिथं वरती, तिथे एक मावळ बसलंय आणि इकडं पण खाली एक आहे. दोन मावळ बसलेत. कोणाकोणाला नॅचरली मध खायला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आणि नॅचरली मध खरंच खूप भारी असतो. सर्दी खोकला जरी आला तरी एक चमचा मध खाल्ला ना हळदीबरोबर तरी आराम मिळून जातो. मी तुम्हाला दाखवते.